भाजपला ज्या मतदारसंघातून नेहमी लोकसभेला लीड मिळत राहिली आणि गेल्या 2 टर्मपासनं ज्या मतदारसंघामध्ये भाजपचा आमदार होता असा विधानसभा मतदारसंघ म्हणजे भोकरदन. रावसाहेब दानवे यांच्यामुळे नेहमीच चर्चेत राहिलेला भोकरदन आत्ता ह्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून इथली सध्याची काय परिस्थिती आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी Bhagvat Jumbad आणि आपण बघत आहात विधानसभा विशेष हा कार्यक्रम. जेव्हा आपण भोकरदन मतदारसंघाबद्दल बोलतो तेव्हा रावसाहेब दानवे आणि भोकरदन हे वेगळीच समीकरण गेल्या 40 वर्षापासून आपल्याला बघायला मिळतं. 1985 साली 1600 मतांनी पराभूत झालेले रावसाहेब दानवे अख्ख्या मतदारसंघातच नाही तर अख्ख्या जालना जिल्ह्यामध्ये प्रकाश झोतात आले. 1985ला पहिली निवडणूक हरल्यानंतर 1990ला रावसाहेब दानवे पहिल्यांदा आमदार झाले. 1990, 1995 3 टर्म ते आमदार राहिले आणि त्यानंतर सलग त्यांनी 2019 पर्यंत जालना लोकसभेचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि 2024च्या इलेक्शनमध्ये त्यांचा 1,20,000 मतांनी असा मोठ्या फरकाने पराभव झाला. भोकरदन ह्या विधानसभा मतदारसंघाचा विचार करायला गेलो तर 1990ला, 1995ला आणि 99ला जसं रावसाहेब दानवेंनी ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, पण त्यांच्या प्रतिनिधित्वाला पहिला धक्का लागला तो 1999 साली, जेव्हा विठ्ठलराव सपकाळ हे भाजपचे आमदार त्या ठिकाणून निवडून आले, पण त्यांच्यामुळे निधन झालं आणि मध्ये जालन्याचे खासदार आणि रावसाहेब दानवेंचे राजकीय गुरु म्हणून ज्यांची ओळख होती पुंडलिकराव दानवे, त्यांचे पुत्र चंद्रकांत अण्णा दानवे हे पहिल्यांदा आमदार झाले. म्हणजे 2004ची लढाई ही चंद्रकांत दानवे विरुद्ध रावसाहेब दानवे अशी ती नव्हतीच, ती सरळ लढाई होती पुंडलिकराव दानवे विरुद्ध रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवेंना दुसरा धक्का लागला तो 2009 साली, म्हणजे रावसाहेब दानवेंच्या पत्नी निर्मलाताई दानवे यांचा 1600 मतांनी 2009 साली चंद्रकांत दानवे यांनी पराभव केला. त्यामुळं ह्या भोकरदन मतदारसंघामध्ये नेहमी ही जी लढत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये झाली ती अत्यंत घासून झाली. 2009ला 1600 मतांनी केवळ त्यांनी निर्मलाताई दानवे यांचा पराभव केला. 2014च्या इलेक्शनमध्ये जेव्हा संतोष दानवे, रावसाहेब दानवेंचे पुत्र, पहिल्यांदा निवडणूक लढले तेव्हा त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हे सर्व पक्ष वेगवेगळे लढल्यामुळं फायदा झाला. 2014च्या इलेक्शनमध्ये केवळ 6,000 मतांनी संतोष दानवे यांचा विजय झाला. पण याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट ही की जे जाफराबाद तालुक्यातून शिवसेनेचे नेते येतात रमेश गवाड, रमेश गवाड यांनी जवळजवळ तब्बल 36,000 मतं घेतली आणि 36,000 मतं त्यांनी घेतली आणि केवळ फक्त 6,000 मतांनी या ठिकाणी संतोष दानवे यांचा विजय झाला. 2019च्या लढतीमध्ये पहिल्यांदा म्हणजे एक मोठ्या फरकानं 28 ते 30 हजार मतांनी संतोष दानवे यांनी त्या ठिकाणी निवडणूक ते जिंकले. पण 2019 नंतर महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून जे जरांगे पाटलांचं Maratha आरक्षणासंदर्भातचं आंदोलन उभं राहिलं, त्याचा मोठा फटका रावसाहेब दानवेंना लोकसभेला बसल्याचं चित्र आपण त्या मतदारसंघात बघतो. कारण जालना जिल्ह्यातच घनसावंगी विधानसभा मतदारसंघ येतो आणि तिथंच आंतरवाली सराटी म्हणजे हा जरांगे पाटलांचा प्रभाव असणारा संपूर्ण एरिया आहे आणि त्यातल्या त्यात रावसाहेब दानवेंचे बरेचसे स्टेटमेंट हे जरांगे पाटलांच्या विरोधात आल्याचं आपण बघतो. म्हणजे जरांगे पाटलांना शरद पवारांनी उठून बसवलं, राजेश टोपेंनी उठून बसवलं, रोहित पवारांनी उठून बसवलं, त्यांच्या पाठीमागं कोण आहे हे मला माहिती आहे, असे बरेचसे स्टेटमेंट रावसाहेब दानवे यांनी मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात गेले आणि कदाचित त्याचाच फटका त्यांना लोकसभेला बसल्याचं आपल्याला दिसून येतं. जर आपण ह्या भोकरदन मतदारसंघाचा विचार केला तर 860 मतांची लीड ही काँग्रेसचे जालन्याचे आत्ताचे नवनिर्वाचित खासदार कल्याण काळे यांना मिळालेली आहे. म्हणजे ह्या मतदारसंघातून नेहमीच रावसाहेब दानवेंना 50-60 हजाराची लीड अपेक्षित असते. त्याच मतदारसंघातून लोकसभेला रावसाहेब दानवेंचे पुत्र जिथनं आमदार आहे तिथून भाजपला केवळ 860 मतांची लीड मिळाली. त्याच्यामुळं कदाचित ह्या विधानसभेला संतोष दानवे यांचा पराभव निश्चित मानला जातोय. जर आपण उमेदवार कोण कोण ह्या निवडणुकीत इच्छुक आहेत तर त्यांचा विचार केला तर दोन वेळेस ज्यांनी ह्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं ते चंद्रकांत अण्णा दानवे हे राष्ट्रवादी काँग्रेसकडनं आत्ताच्या घडीला आणि महाविकास आघाडीकडून त्यांनाच जवळपास तिकीट मिळेल अशी शक्यता मतदारसंघात स्थानिक पत्रकारांनी ग्राउंडवरती चर्चा आपल्याला ऐकायला मिळते. त्याचबरोबर जे औरंगाबादचे खासदार होते 1956चे देशमुख, त्यांचे पुत्र जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख जालना जिल्ह्याचे काँग्रेसचे, ते देखील ह्या मतदारसंघातून इच्छुक आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या सुरेखा लहाने ज्या जाफराबाद नगर परिषदेच्या नगराध्यक्ष होत्या त्या देखील राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. त्याचबरोबर शिवसेनेची मोठी मोठी महत्त्वाची भूमिका ह्या इलेक्शनमध्ये असणार आहे. तर महाविकास आघाडीमध्ये जर रमेश गव्हाडांनी चंद्रकांत दानवेंना मदत केली तर त्यांना ही लढाई कुठेतरी सोपी होईल अशी शक्यता या ठिकाणी तिथले स्थानिक पत्रकार वर्तवताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर ह्या मतदारसंघामध्ये Maratha आरक्षणाचा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मोठा प्रभाव ह्या मतदारसंघामध्ये असणार आहे. जे मंगेश साबळे, सरपंच मंगेश साबळे ज्यांनी आपली स्वतःची कार Maratha आरक्षणामध्ये पेटवली होती, त्या मंगेश साबळे त्यांचा देखील इम्पॅक्ट ह्या मतदारसंघात असणार आहे. कारण त्यांनी जवळजवळ 1.5 लाखापेक्षा जास्त मतं ही लोकसभा निवडणूक त्यांनी जालन्यातून लढवली आणि त्यांनी 1.5 लाखापेक्षा जास्त मतदान मिळवलं आणि त्यांनी भोकरदनमध्येही बऱ्यापैकी फटका हा रावसाहेब दानवेंना दिल्याचं दिला हे आपल्याला दिसून आलं. तर सामाजिक कार्यकर्ते नारायण लोखंडे जे नेहमी वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं करत असतात, म्हणजे शिक्षक भरती व्हावी, शाळेंना योग्य शिक्षक मिळावे आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये नेहमी आंदोलन करत असणारे नारायण लोखंडे यांचा देखील इम्पॅक्ट ह्या मतदारसंघात पडेल अशी देखील आता त्या ठिकाणी चर्चा. बरोबर Maratha आरक्षणामध्ये आणि वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमामध्ये आग्रही असणारे विकास जाधव यांचा देखील प्रभाव ह्या मतदारसंघामध्ये पडेल असं तिथले आपल्याला आत्ताचे स्थानिक पत्रकार सांगतात.
मित्रांनो, ज्या पद्धतीने अँटी इन्कम्बन्सी ह्या मतदारसंघामध्ये संतोष दानवेंच्या विरोधात दिसते, म्हणजे गेल्या 30 ते 40 वर्षापासून असणारी दानवे परिवाराची सत्ता आणि कुठल्याही प्रकारचं विधायक काम ह्या मतदारसंघात न झाल्याचं इथले स्थानिक सांगतात. आजही बऱ्याचशा गावांमध्ये लाईटचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, जे बेसिक प्रश्न आपण म्हणतो, रस्त्याचे प्रश्न असतील, हे आजही आपल्याला मतदारसंघात तसेच असल्यामुळं संतोष दानवे यांना मोठा तोटा ह्या सर्व गोष्टींचा होणार आहे. म्हणजे समीकरण अशी जुळून आले की सर्व काही संतोष दानवेंच्या विरोधात, त्याच्यामुळं मतदारसंघात अशी एक चर्चा आत्ताच्या घडीला दिसते की संतोष दानवे आपला मतदारसंघ बदलू शकतात. त्याचं कारण हे की लोकसभा निवडणुकीमध्ये अब्दुल सत्तार यांनी म्हणजे ज्याला म्हणजे पडद्याच्या पाठीमागं म्हणू किंवा उघड म्हणू अशी भूमिका रावसाहेब दानवेंच्या विरोधात घेतली आणि जो रावसाहेब दानवे विरुद्ध अब्दुल सत्तार वाद हा आता संपूर्ण जालन्याला सर्वश्रुत झाला आहे. परवाच आपण बघितलं असेल की रावसाहेब दानवेंच्या विरोधामध्ये अब्दुल सत्तारांच्या समर्थकांनी सिल्लोड बंदची देखील हाक दिली होती. तर रावसाहेब दानवे अब्दुल सत्तारांकडून बदला घेण्यासाठी त्यांच्या विरोधात एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट म्हणून संतोष दानवे यांना सिल्लोड मतदारसंघातून निवडणूक लढवू शकतात. सोयगादेवी मतदारसंघातून आशाताई पांडे, ज्या आत्ता जिल्हा परिषद सदस्य आहे, रावसाहेब दानवेंच्या कन्या, त्यांना भोकरदनमधून निवडणूक लढवतील अशी देखील या मतदारसंघामध्ये चर्चा आहे. पण जरांगे पाटलांनी जो इशारा रावसाहेब दानवेंना दिलाय की तुमच्या घरातलं कोणी जरी उभं राहिलं तरी त्याला मी पाडल्याशिवाय आत्ता थांबणार नाही, तुम्हाला मी इतके दिवस दादा म्हणायचो, पण आता मी म्हणजे त्यांनी जे स्टेटमेंट त्यांच्या विरोधात केले त्याचा मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असा निर्वाणीचाच इशारा जणू रावसाहेब दानवे यांना मनोज जरांगे पाटलांनी दिला. तर ह्या भोकरदन विधानसभेच्या निवडणुकीत काय होईल, तुम्हाला काय वाटतं, हे नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आमचे नवनवीन असेच ग्राउंड रिपोर्ट्स आणि वेगवेगळ्या विधानसभांचं विश्लेषण ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.